एमआरएफ मोग्रीप FMSCI राष्ट्रीय सुपरक्रॉस स्पर्धा आज nashik येथे सुरू आहे. एमआरएफ मोग्रीप FMSCI राष्ट्रीय सुपरक्रॉस विजेतेपद स्पर्धेचे 2025 सालच्या स्पर्धेतील ही तिसरी फेरी आहे. काल या स्पर्धेची वाहन तपासणी आणि कागदपत्रांची तपासणी झाली. विविध 8 गटात ही स्पर्धा होणार असून 110 स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला आहे. नाशिकमधील स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाची धुरा सूरज कुटे, मोहन पवार, हर्षल कडभाने, विक्रम राजपूत, अमित सूर्यवंशी, आनंद बनसोडे आणि सहकारी यांनी सांभाळली. ट्रॅक बनवण्याचे अत्यंत महत्त्वाचे आणि जिकरीचे कामही त्यांनी हाताळले आहे. सुपरक्रॉस हा कृत्रिमरित्या बनवलेल्या मार्गावर मोटारसायकलसाठी घेण्यात येणारा स्पर्धा प्रकार असून या मार्गावर वाकदार वळणे, छोटे मोठे उंचवटे बनवलेले असतात. उंचवट्यावरून उंचच उंच उड्या मारत जाणारे स्पर्धक हा मोठा आकर्षणाचा भाग असतो. या स्पर्धेसाठी FMSCIचे मुख्य प्रबंधक म्हणून रवी श्यामदासानी हे काम बघत आहे, तर मनीष चिटको आणि सत्यजित नायक हे अधिकारी विशेष निमंत्रित आहे. या मार्गावर 15 जम्प्स, एक टेबलटॉप आणि एक कट टेबलटॉप असणार आहे. तुलनात्मकरित्या बराच वेगवान ट्रॅक बनवलेला असल्याने स्पर्धकांचे कसब पणाला लागणार असून प्रेक्षकांना मात्र येथे नेत्रदीपक स्पर्धा बघायला मिळाल्या. या स्पर्धेचे आयोजन ठक्कर डोम, सिटी सेंटर मॉल जवळ, nashik येथे करण्यात आले आहे. हा थरार पाहण्यासाठी नाशिककर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.